कोविड नाईन्टीनच्या काळात कोविड नाईन्टीनचा समुदाय प्रसार होऊ नये म्हणून महाराष्ट्रात विशेषतः मुंबईत कडक निर्बंध लादण्यात आले होते. मध्य रेल्वेच्या दादर स्थानकातून सुटणारी गाडी क्रमांक पन्नास एकशे तीन दादर रत्नागिरी पॅसेंजर व गाडी क्रमांक पन्नास एकशे चार रत्नागिरी दादर पॅसेंजरच्या दैनंदिन सेवेवर त्याचा मोठा परिणाम झाला आहे. सदर गाडी दादर स्थानकाऐवजी मध्य रेल्वेच्या दिवा स्थानकातून गाडी क्रमांक पन्नास एकशे तीन दिवा रत्नागिरी पॅसेंजर व गाडी क्रमांक पन्नास एकशे चार रत्नागिरी दिवा पॅसेंजर करण्यात आली आहे. महाराष्ट्रात शुक्रवार दिनांक एक चार दोन हजार बावीस रोजी पासून कोविड एकोणीसचे निर्बंध शिथिल केले असले तरी मुंबईतील मध्य रेल्वेच्या दादर स्थानकातून सुटणारी गाडी क्रमांक पन्नास एकशे तीन दादर रत्नागिरी पॅसेंजरची सेवा पुन्हा दादर रेल्वे स्थानकातून अद्यापही पूर्ववत करण्यात आलेली नाही. आजही ती गाडी क्रमांक पन्नास एकशे तीन दिवा रत्नागिरी पॅसेंजर गाडी म्हणून दिवा स्थानकातून दररोज सुटते. ऐन सुट्टीत कुटुंबासह कोकणात जाणाऱ्या मुंबई, मुंबई उपनगर, पालघर जिल्ह्यातील असंख्य प्रवाशांना याचा मोठा त्रास सहन करावा लागतोय.
नमस्कार बंधू भगिनीनो, मी कोकण रेल्वे प्रवासी या अनुषंगाने सर्वांशी आज संवाद साधत आहे. कोकणाला न्याय केव्हा मिळणार? उठ कोकणकर धागा हो आणि महाराष्ट्राचा धागा हो, हे फक्त बोलणं सोपं असतं, पण जेणेकरून आम्हाला कोकण प्रवासी होऊन किती त्रास होतो, किती निराशा प्राप्त होते, हे फक्त आमच्यासारखी साधारण माणसं तुम्हाला सांगू शकता. मी एक कोकण रहिवा रहिवासी होण्याच्या नात्याने सांगते की जे ज्या गाड्या वगैरे कोविडमध्ये चालू झालेल्या त्या अद्यापही बंद झाल्या आहे आणि त्यामुळे कोकण रहिवाशांना म्हणजे आमच्यासारख्या कोकण रहिवाशांना त्रास होतो. तुम्ही आज कोकणात घराघरात जाऊन विचारलं की त्यांना कसं काय त्रास होतो प्रवाशांचा, प्रवासी यात्रेकरूंचा, ते तुम्हाला सर्व स्वनिश्चित सांगू शकतात. आता आता आताचा काळ असं झाला आहे प्रशासनाचा की एक रुपयाचा कढीपत्ता आणि कोकणाचे मेन काम आहे बेपत्ता. त्यामुळे जनसामान्यांना आणि कोकण रहिवाशांना सर्वांना विनंती आहे की तुम्ही स्वतःहून प्रशासकांकडे आपली विनंती प्रकट करा आणि कोकणाच्या गाड्या लवकरात लवकर तत्पर सुरू करा. धन्यवाद.
कोकण रेल्वेच्या प्रवाशांवर होणारा अन्याय जो आहे, हो अन्याय हा काही कधी कमी होतच नाही आहे, दिवसेंदिवस तो वाढत चाललेला आहे.
वीस पैसे मी दिले नाही तुला. दोन हजार सातशे नऊशे दोन हजार.
करोनाच्या कालावधीमध्ये दादरवरनं सुटणारी दादर रत्नागिरी ही करोनाचं निमित्त सांगून बंद करण्यात आली.
काल बाबा, काल पैसे आले ना काल काल पैसे होते ना बघ ना नाव दोन दोन तारीख होते.
करोना कालावधी संपल्याच्या नंतर ती चालू करावी त्यासाठी आम्ही खूप निवेदनं दिली.
किती काढले आठवतं?
अशा वेळी स्वतः फलाट उपलब्ध नसल्यामुळे आम्ही गाडी सुरू करू शकत नाही अशी आम्हाला उत्तर देऊन आमचं बोळवण करण्यात आली.
तो मोठा होता आहे ना ते ते नेलं ना ते पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह दोन हजार ते
पण आता कालच्या एक तारीखपासून रत्नागिरी दादर रत्नागिरी गाडी सुटणाऱ्या वेळेवरच आणि त्याच प्लॅटफॉर्मवरनं दुसरी नवीन गाडी वेगळ्या ठिकाणी पाठवण्यात आली.
ठीक आहे, ते उद्या बघू. पाच हजार पाच हजार दिले दिले आणखी गोवा दिले गोवा हेरा दिले
मग असं असताना ती कोकणात एखादी गाडी सुरू का करत नाही आणि ही ही करत नाही म्हणून ह्याचा ह्याची आम्हाला खूप खंत आहे, खूप आम्ही नाराज आहोत.
तीन हजार. त्याचं नाव अशोक ना, अशोक लॅमिन आणि युरी, बरोबर.
पण ह्या शासनाने कुठेतरी किंवा एस टी रेल्वे प्रशासनाने विचार करायला पाहिजे.
तीन हजार चारशे तीन हजार आणखी कोण आहे?